नमस्कार सर्वांना, Anuja's Recipes आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात असा पावट्यातला भात. स्वयंपाकाला कंटाळा आला असेल, काही भाकरी आणि भाजी करायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच आपण हा असा सिंपल राईस करू शकतो. इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि पावटा घेतला आहे फोडणीसाठी. पातेल्यात तेल गरम झालंय, फोडणीला आपण जिरं टाकलेलं आहे, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की दोन ते तीन तमालपत्र छान भाजायचा. त्यानंतर कांदा, कांदा छान आपल्याला लालसर असा भाजायचा आहे. कांदा छान लाल भाजल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट बारीक ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर उभ्या चिरलेल्या चार ते पाच मिरच्या तिखट आवडीनुसार. खूप असा इन्स्टंट राईस होणारा रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. टोमॅटो उभे काप करून घेतला आहे टोमॅटो मी इथे. शिजल्यानंतर त्याच्यामध्ये भाताची भातामध्ये टेस्ट खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचं छान. यानंतर हळद, थोडीशी धनापूड आणि घरातला काळा मसाला एक चमचा, थोडेसे शेंगदाणे आणि एक वाटी पावटा. छान मिक्स करून घ्यायचं. पावटा छान मिक्स झाल्यानंतर आपण अर्धा तास तांदूळ भिजत ठेवलेला होता, तो तांदूळ स्वच्छ धुवून आपण ह्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. छान असा तांदूळ आपण परतून घ्यायचा आहे, मिक्स करायचं. त्यानंतर एक ते दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. इंद्रायणी राईस घेतला आहे मी इथे. खूप छान असा चिकट भात होतो आणि टेस्टी त्याची खूप छान लागते. छान असं मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आणि कसुरी मेथी छान हातावर क्रश करायची आणि मिक्स करायची. दहा ते पंधरा मिनिट आपण हे झाकून ठेवणार आहे. मध्यम आचेवर भात आपला शिजेल. एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला पावटाचा भात तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.